नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. जवळपास हजार स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये थ्री बी एच के बांधकाम सोळाशे स्क्वेअर फूट असलेलं सेमी फर्निश घर रहाटगाव परिसर नॅशनल हायवेला लागून विक्रीला आहे. बघू शकता या घराचं बाहेरचं एलिव्हेशन. या घराची किंमत सत्तावन्न लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. खूप सुंदर अशा लोकेशनमध्ये हे घर स्थित आहे. आपल्या अगदी हायवेला लागून म्हणजेच हायवेपासून पन्नास ते शंभर मीटर अंतरावर हे घर आहे आणि रहाटगाव परिसरमध्ये हे घर आहे. थ्री बी एच के घर आहे. खाली या घराचे हॉल, बेडरूम, किचन असेल आणि वरती दोन बेडरूम जे मास्टर बेडरूम आहे. बघू शकता घराच्या आतमध्ये आलो असता हे कार पार्किंग आहे. वरतं पी you see बसवलेली आहे, त्यामध्ये लाईट सिरीज लावलेली आहे. किचनमधली विंडो आहे. हा हॉलचा एंट्रन्स आहे आणि ही पार्किंग आहे. समोर पण डाव्या साईडला पार्किंग दिलेली आहे. हा दरवाजा हॉलचा आहे, जो एंट्री दरवाजा आहे, दोन फळीमध्ये उघडतो. हॉलमध्ये आलो असता हॉलमध्ये दोन विंडो आहे आणि वरती पी ओ पी आहे. बघू शकता सिम्पल पी ओ पी आहे आणि डिझाईनयुक्त दोन विंडो दिलेले आहे हॉलमध्ये. आणि हॉलमध्ये एक अटॅच वॉच लावलेली आहे जे भिंतीलाच चिटकलेली आहे आपल्याला दिसत आहे. वरतं छान पी ओ पी आहे, पी ओ पीमध्ये पण कलर केलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे हॉल आहे हा. हॉलमध्ये जागोजागी आपल्याला बटनाचे प्लग दिसत आहे. बघू शकता वॉलला असलेला फोटो. हा दरवाजा आहे जो दोन फळीमध्ये उघडतो, जो हॉलमध्ये आहे एंट्रन्सला. हॉलमधून आपल्याला किचनमध्ये येता येते. किचनमध्ये आलो असता बघू शकता किचनमध्ये पण आपल्याला पी ओ पी दिसत आहे. या पी ओ पीमध्ये लाईट सिरीज बसवलेली आहे. किचनमध्ये किचन वट्यावरती जवळपास पाच ते सहा फूट टाईल्स आहे आणि किचन वट्यावरती एक खिडकी आहे जे चार बाय सहाची आहे. बघू शकता किचन ट्रॉल्या, हे किचन रॅक्स आहे जे किचनमध्ये बसवलेले आहे. किचनमध्ये एक सज्जा पण दिलेला आहे सामान वगैरे ठेवण्यासाठी. किचनमधूनच वरती जाण्यासाठी पायऱ्या आहे. अशा प्रकारे हे किचन आहे. किचनमधून बघितल्यास हॉल दिसतो अशा प्रकारे आणि किचनमधूनच आपल्याला शेवटी जाता येते ज्या ठिकाणी बेडरूम वगैरे आहे. हा एक शेवट जाण्यासाठी असलेला रस्ता आहे किंवा एक छोटी बोळा ठेवलेली. या ठिकाणी किचन आणि बेडरूमलाच लागून टॉयलेट बाथरूम आहे ज्या ठिकाणी बघू शकता हा वॉशिंग एरिया आहे घराच्या शेवटी. बघू शकता या ठिकाणी आपण बेडरूममध्ये कूलर वगैरे किंवा कपडे वगैरे धुण्यासाठी ओपन स्पेस म्हणून व्हेंटिलेशन पण चांगलं या ठिकाणी मिळते. हवा, ऊन मागं आपल्याला या घराच्या पाहायला मिळते. ही खालची बेडरूम आहे. यामध्ये एक सज्जा दिलेला आहे इकडून आणि या ठिकाणी दुसरा सज्जा या साईडने दिलेला आहे. अशा प्रकारे दोन सज्जा या घरामध्ये, या सॉरी या बेडरूममध्ये आणि वरती पी ओ पी पण केलेली आहे. बघू शकता छान अशी पी ओ पी केलेली आहे आणि दोन सज्जे आहे. या प्रकारे बेडरूम आहे. हे मास्टर बेडरूम नाही आहे, बाजूलाच टॉयलेट बाथरूम असल्यामुळे आणि जो की भारतीय पद्धतीचा आहे. वरती जाण्यासाठी पायऱ्या ह्या पायऱ्याला ग्रेनाइट बसवलेले आहे आणि टाईल्स लावली आहे जागोजागी पायऱ्याला. ही काच मध्ये असलेली डिझाईन आहे जे वॉलमध्ये फिट केलेली आहे आणि बघू शकता लाईट सिरीज लाईट सिरीज पण आपल्याला वॉलमध्ये दिसत आहे. अशा प्रकारे वरून किचन दिसते. वरती आलो असता आपल्याला हा लिव्हिंग एरिया आहे. हे एक बेडरूम आहे आणि हे दुसरं बेडरूम आहे. तर सर्वप्रथम आपण शेवटचं बेडरूम बघू. या ठिकाणी बघू शकता या बेडरूममध्ये पण पी ओ पी केली आहे. बाजूला राईट साईडला टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. बघू शकता टॉयलेटमध्ये आलो असता जवळपास खूप मोठं असं सहा बाय सहाचं टॉयलेट बाथरूम आहे. या ठिकाणी वेस्टर्न पद्धतीची टॉयलेटची शीट आहे आणि एक बेसिन आहे, नळ वगैरे दिलेले आहे. अशा प्रकारे सहा बाय सहाचं खूप मोठं असं टॉयलेट बाथरूम आहे आणि बाजूला कबोर्ड बसण्यासाठी पण ओपन स्पेस दिलेला आहे. या ठिकाणी बेडरूममध्ये पी ओ पी केलेली आहे. बाजूलाच एक बाल्कनी आहे खूप मोठी. या ठिकाणी आपल्याला बघू शकता बाल्कनी दिसत आहे आणि हा नॅशनल हायवे समोरचा अगदी नॅशनल हायवे जवळ आहे. जवळपास शंभर मीटर अंतरावर हा नॅशनल हायवे आपल्याला घरापासून दिसते. बघू शकता मी कॅमेरा थोडा झूम केला आहे तरी पण अगदी या घरापासून पन्नास ते शंभर मीटर अंतरावर तो नॅशनल हायवे रोड अटॅच आहे. तर बघूया पुन्हा घर. तर ही बघितलेली आहे आपण फर्स्ट बेडरूम जे बाल्कनी जोडलेली आहे आणि टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. हा लिव्हिंग एरिया आहे जे की खालून येणाऱ्या पायऱ्या या ठिकाणी येत आहे आणि ह्या वरी जाणाऱ्या पायऱ्या आहे. समोर फ्रंटला असलेलं हे दुसरं बेडरूम आहे. यामध्ये पी ओ पी आहे आणि बाल्कनीला आणि रूमला जोडणारा जो दरवाजा आहे तो काचेचा दिलेला आहे. जवळपास सहा बाय सहाचा दरवाजा आहे हा काचेचा. या ठिकाणी घराच्या आजूबाजूचा परिसर आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी पण समोर फ्रंटला खूप मोठी अशी बाल्कनी आहे. बघू शकता या ठिकाणी तुम्ही चेअर वगैरे टाकून बसू शकता. तर बाहेर बाल्कनीच्या पोर्चला पण पी you C plus लाईटमध्ये जोडलेले आहे.
अशा प्रकारे ही बाल्कनी आहे आणि समोरचं हे बेडरूम आहे, सेकंड बेडरूम आहे. यामध्ये पण आपल्याला टॉयलेट बाथरूम अटॅच दिलेलं आहे, जे की आपण आता बघणार आहोत. या ठिकाणी कपडे ठेवण्यासाठी कबोर्ड वगैरे बनवू शकतो आपण. ही बेडरूम आहे आणि ही कबोर्ड वगैरे ठेवण्यासाठी जागा आहे. खूप मोठी अशी ओपन स्पेस जागा आहे. या ठिकाणी तुम्ही स्वतःचं कपाट आणि बाजूलाच टॉयलेट बाथरूम अटॅच आहे, जे की वेस्टर्न पद्धतीचं आहे. या घरामध्ये तीन टॉयलेट दिलेले आहे, जे की दोन वेस्टर्न पद्धतीचं आहे आणि एक भारतीय पद्धतीचं आहे. तर अशा प्रकारे हे three B H K separate घर आहे. या घराची किंमत सत्तावन्न लाख रुपये फायनल ठरवलेली आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. अशा प्रकारे थ्री बी एच के घर बघितलं आहे आपण. खाली घराच्या hall, bedroom, kitchen, toilet, bathroom, balcony, borewell, separate car parking, म्हणजे सेपरेटच घर आहे. आणि वरती दोन बेडरूम बघितल्या, दोन्ही बेडरूममध्ये अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि या घराची किंमत सत्तावन्न लाख रुपये आहे. या घराचं लोकेशन आहे रहाटगाव परिसर.